Hello friends, welcome back to our channel. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात ते म्हणजे फ्रेंच फ्राईज आणि हेच फ्रेंच फ्राईज हॉटेलसारखे, रेस्टॉरंटसारखे म्हणजेच क्रिस्पी आणि कुरकुरीत जर आपण घरीच बनवले तर चला आज बघूया परफेक्ट अशी क्रिस्पी कुरकुरीत फ्रेंच फ्राईजची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. फ्रेंच फ्राईज करण्यासाठी मोठे बटाटे आपण इथं यूज करणार आहोत आणि बटाट्याची आहे ती साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल आहे ती बटाट्यांची काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर बटाटे आहेत ते स्वच्छ एकदा आपण धुवून घ्यायचे आहेत. आता एका दुसऱ्या पातेल्यात भांड्यामध्ये पाणी घेऊया स्वच्छ असं आणि आता आपण बटाटे जे साल काढून घेतलेले आहेत ते कट करून घ्यायचे फ्रेंच फ्राईजच्या आकारामध्ये, म्हणजेच जास्त जाड किंवा जास्त पातळ हे बटाटे कट करायचे नाही आहेत. जे बटाटे कट करायचे ते मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि त्याची साईज आहे ती जशी फ्रेंच फ्राईजची असते त्या पद्धतीनं तुम्ही कट करू शकता. तुम्हाला जसं सोयीचं होईल त्यानुसार तुम्ही हे कट करण्याची पद्धत तुमची ठेवू शकता. आता हे आपण सगळे कट करून घेऊया. जास्त जाड कट करायचे नाही आहेत आणि जास्त पातळसुद्धा हे कट करून घ्यायचे नाही आहेत. इथं आता सगळे जे बटाटे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. जे आपण पातेल्यात पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळे कट केलेले बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर अजून एक दुसरं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं दुसरं स्वच्छ आणि त्याच्यामध्ये हे पहिल्या पाण्यातनं बटाटे स्वच्छ धुवून दुसऱ्या पाण्यामध्ये आपण ते परत एकदा धुवून घ्यायचं. असं आपण सलग 3 पाण्यांमधून बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे. 3 वेळा ही प्रोसेस करायची. 3 वेळा बटाटे आहेत ते स्वच्छ आपण कट केलेले धुवून घेतलेले आहेत. आता एक मोठं भांडं घ्यायचं, पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करूया. निम्मं पातेलं भरेल इतकं पाणी आहे ते गरम करून उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जे आपण कट केलेले बटाट्याचे स्लाईस आहेत त्या सगळे ह्या पाण्यामध्ये टाकायचे. पाण्याला उकळी आल्यानंतरच ही प्रोसेस करायची. गॅस बंद करायचा बटाटे ॲड केल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनटं बटाटे जे आपण कट करून घेतलेले आहेत ते पाण्यामध्ये तसेच ठेवायचे. 5 मिनिट झाल्यानंतर एक चाळण घ्यायची, त्याच्याखाली एखादं भांडं ठेवायचं आणि जे आपण बटाटे कट केलेले आहेत जे पाण्यामध्ये होते ते सगळे काढून घ्यायचे आणि चाळणीवर आहेत ते पसरून घ्यायचे. आता चाळणीमध्ये बटाट्याचे जे स्लाईस आहेत ते सगळे आपण असे पसरून घेऊया. एकावर एक ठेवायचे नाही आहेत, थोडे असे लांब असे पसरून घ्यायचे आणि 5 मिनटं हे तसेच ठेवून द्यायचे. ह्याच्यामधली सगळी वाफ आहे ती जाऊ द्यायची आणि 5 मिनटानंतर आपण आता पुढची प्रोसेस करायची. एक कॉटनचं रुमाल घ्यायचं, कापड घ्यायचं स्वच्छ असं आणि त्याच्यावर जे आपण बटाट्याचे स्लाईस आहेत काढून ठेवलेले चाळणीमध्ये ते सगळे त्याच्यावर पसरून घ्यायचे. पूर्ण असे लांब लांब पसरून घ्यायचे, एकावर एक ते पसरायचे नाही आहेत. आणि 5 मिनटं हे तसंच ठेवून द्यायचं. आणि रुमालाच्या साहाय्यानं त्यातलं जे पाणी असतं ते थोडंसं सुकवून घ्यायचं, टिपून घ्यायचं, म्हणजे कापडामध्येच रुमालामध्येच ते स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला. 5 मिनटं हे तसंच ठेवून द्यायचं, रूममध्येच ठेवायचं हे सगळं, फॅन वगैरे लावायचं नाही आहे ह्यावेळी. आणि 5 मिनटं झाल्यानंतर हे सगळे जे स्लाईस आहेत ते कॅरी बॅगमध्ये आपण भरून घ्यायचे. जर तुमच्याकडे झीपचे कॅरी बॅग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे पॅक बंद करू शकता. आता इथले सगळे जे बटाट्याचे स्लाईस आहेत ते आपण कॅरी बॅगमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे अर्धा ते 1 तासासाठी. अर्धा ते 1 तास झाल्यानंतर आपले जे फ्रेंच फ्राईज आहेत ते तळण्यासाठी छान असे तयार झालेले आहेत. हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल आहे ते गरम करून घ्यायचं. तेल आहे ते कडक गरम करून घ्यायचं आणि तेल कडक गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची, मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवायची. आणि जे आपले फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी तयार आहेत ते तेलामध्ये सोडून द्यायचे तळायला. गॅसची फ्लेम जास्त मोठी करायची नाही आहे आणि बारीकसुद्धा ठेवायची नाही आहे. आणि हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी सोनेरी कलर येईपर्यंत फ्रेंच फ्राईज आहेत ते छान असे तळून तयार झालेले आहेत. आणि घरच्या घरी कुरकुरीत क्रिस्पी आणि झटपट असे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीनं बाकीचे फ्रेंच फ्राईजसुद्धा आपण तळून घेऊया. कुरकुरीत क्रिस्पी झटपट अशी होणारी साध्या सोप्या पद्धतीनं सांगितलेली फ्रेंच फ्राईजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.